मुंबईतले मराठी लोक. तर मला असं वाटतं आता ती सगळी जबाबदारी भाजपवरती आहे.
अगदी बरोबर आहे. आणि
त्यामुळं कुठल्या तरी वाळकेश्वरच्या, मलबार हिलच्या, गिरगावच्या एखाद्या सोसायटीमध्ये कुठल्या मराठी माणसाला घर नाकारलं तर मला असं वाटतं की त्या सगळ्या मराठी माणसांनी आता भाजपच्या महापौरांकडे जायला पाहिजे, लोढांकडे जायला पाहिजे. कारण ते नाही नाही कारण आता ते पालक आहेत मुंबईचे, त्यामुळे आता ती जबाबदारीसुद्धा त्यांच्यावरती आलेली आहे. आणि एक गोष्ट आहे की हा प्रचार जो आहे तो जितका तकलादू ठरला असं म्हटलं जातं तो तितका ठरला का हा पण प्रश्न आहे. कारण की ज्या पद्धतीच्या जागा ठाकरेंना पण मिळाल्या तर त्या मराठी बेल्टमधल्या जागा राखण्यात त्यांनाही यश आलं. शिंदेंना तितकंसं यश आलं नाही. खरं तर मला असं वाटतं की शिंदेंना मिळालेल्या कमी जागा ज्या आहेत तेच एका प्रकारे भाजपला आपल्याला सुद्धा इतक्या वेळ बसावं लागलं, त्याचं कारण शिंदेंना मिळालेल्या कमी जागा आहेत. शिंदेंना जर निर्णायक जागा मिळाल्या असत्या मुंबईमध्ये किंवा जास्त जागा मिळाल्या असत्या तर काय बहुमत होते की नाही होते की नाही याच्या चर्चा करत आपल्यालाही बसावं लागलं नसतं, ते कधीच होऊन गेलं असतं. त्यामुळे शिंदेंचं थोडंसं तिथं थोडा त्यांना नाराजी शिंदेंची असू शकते.
भाजपचाच महापौर होईल त्याच्याबद्दल आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे.
फक्त त्याआधी फक्त टॅलीच्या अनुषंगाने पण सांगायला, कारण मगाशी आपण जो साधारणतः निकाल लागलाय तो सांगितला, पण पक्षनिहाय ज्यावेळेला आपण बलाबल पाहतोय त्यावेळेला नेमकं कोणी गेन केलंय हे तुम्ही सांगूच शकत नाही, कारण की रिझल्टच अशा पद्धतीने आहे की आता नाही ना कसं गेन आहे, पण ब्याऐंशी तुम्ही ब्याऐंशीवर होतात, ब्याऐंशीवरनं तुम्ही अठ्ठ्याऐंशीवर गेलेत,
भाजप गेन आहे ना, पण एकशे पस्तीस मधून एकशे पस्तीस मधून अठ्ठ्याऐंशी, that is
पण ब्याऐंशी वरनं अठ्ठ्याऐंशी वर गेल्यात ना.
स्ट्राईक रेटच्या हिशोबाने नक्की गेन आहे, पण असं नाही होतंय की म्हणजे विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीचं भरभक्कम बहुमत आलं, तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास दोनशे तीस जागा जिंकून आणता आणि एक क्लिअर मॅन्डेट म्हणजे अगदी छातीठोकपणे सांगता येऊ शकतं की अख्खा महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे. जे आता एकोणतीस महानगरपालिकांपैकी पंचवीस महापालिका सांगताना जो प्राऊड त्यांच्या किंवा प्राईड मगाशी आपल्याला त्यांच्या ह्याच्यामध्ये पाहिला होता, तसं मुंबईबद्दल दिसत नाही ना. मुंबईमध्ये तुम्ही काठावर पास झालेला आहात, तेवढं असं बहुमताच्या पण काही पटींनी जास्त तुमच्या जागा निवडून आलेल्या आहेत अशी स्थिती नाहीये. म्हणजे भाजप ब्याऐंशी वरनं अठ्ठ्याऐंशी वर गेली आहे म्हणून हे समाधान त्यांच्यामध्ये नक्कीच असेल की आपण सत्ता आणू शकलो, पण आपले हातपाय आता मुंबईभर सगळीकडे पसरले हे त्यातलं समाधान नाहीये. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर पक्षाचं नाव चिन्ह सगळं नसताना, पक्ष दुभंगलेला असताना गेल्या वेळेला चौऱ्याऐंशी होते, आता त्र्याहत्तर का म्हणजे सत्तरच्या घरापर्यंत सुद्धा ते पोहोचलेले आहेत, पण तरी सुद्धा तेही सत्ता सत्तेपासून लांब राहिलेले आहेत, त्यामुळे तिकडेही काही समाधान मानण्यासारखं कारण नाहीये. मनसेचा परफॉर्मन्स हा जवळपास गेल्या वेळेस सारखाच रिपीट झालेला आहे, त्यामुळे तिथेही समाधान मानण्यासारखं तसं काही ग्रेट कारण नाहीये. काँग्रेस त्यांना गेल्या वेळेला उलट एकतीस होत्या, आता सुद्धा ते चोवीस वर थांबलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आत्ताच्या घडीला फक्त समाधान मानण्यासारखं काही असेल तर महायुतीला सत्ता स्थापन करता येऊ शकते मुंबई महानगरपालिकेवर, एवढंच त्यातला समाधानाचा वाव आहे. आणि ठाकरेंची शिवसेना जे गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून मुंबई महापालिकेवर राज्य करत होती त्यांना आता विरोधी पक्षनेतापद हे भूषवावं लागणार आहे. हर्षदा.
मी मगाशी म्हणत होते की भाजपचा महापौरच्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की शिवसेनेचा महापौर होईल आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कायम कार्यकर्ते नाराज होते मुंबईमधले आणि मुंबईचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसेल असं ते सतत सांगत आले होते. अनेकदा त्यांच्यावर त्याच्यावरनं टीका सुद्धा झाली होती. मुख्यमंत्री जसा महाराष्ट्रामध्ये भाजपचा असेल असं आश्वासन देण्यात आलं होतं कार्यकर्त्यांना, मुख्यमंत्री भाजपचा झाला तसा महापौर मुंबईमध्ये भाजपचाच होईल असं आश्वासन अगदी सुरुवातीपासून भाजपच्याच नेत्यांनी दिलं होतं. आणि आता जेव्हा काठावर जरी पास झाले असले तरी सुद्धा सत्ता स्थापनेची वेळ आलेली आहे, त्यामुळे भाजप आपला महापौर बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला नाही वाटत की काही एकनाथ शिंदेंना काही त्याची हरकत असेल, कारण अगदी थोड्या वेळापूर्वी बोलत असताना सुद्धा त्यांनी महायुतीचा महापौर म्हटलेला आहे. कायम भाजपकडनं भाजपचे कार्यकर्ते बोलताना आपल्याला पाहायला मिळाले होते ते म्हणजे आणि नेते पाहायला मिळाले होते की भाजपचा महापौर होईल आणि मोजके नेते महायुतीचा महापौर होईल असं म्हणत होते. एकनाथ शिंदेंच्याकडनं महायुतीचा महापौर होईल असं कायम बोललं गेलेलं आहे. त्यांचे अनेक नेते तशाच पद्धतीने बोलत होते. त्यामुळे भाजपचा महापौर झाल्यानंतर एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांना जे तुम्ही चूक केली महापौर न बसवून हे जे बोललं जात होतं ते सुद्धा आता खोडण्यासाठीची एक संधी त्यांना मिळालेली आहे.
Yummy, yummy, yum. Yummy in my tummy. Yummy, yummy, yum. Yummy, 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 yum. Yummy, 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 yum.
It's easy on an Ather.
Yummy, yummy, yum.
महापौर म्हणून विकास हाच हेतू आहे असं ते सतत सांगत आलेले आहेत. त्या दृष्टीनं जे करायचं आहे ते करवून घेण्यासाठी अशा पद्धतीचं एक सरप्रायझिंग नेम असू शकतं का?
मला असं वाटतं नाव सरप्रायझिंग असेल की नाही हे नाही आपल्याला प्रेडिक्ट करता येणार, पण निश्चितपणे मराठी नाव असेल तर ते मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतलं असेल. आणि मुंबईचा महापौर कुणीही झाला, म्हणजे कुणीही कुठलाही व्यक्ती मुंबईचा महापौर झाला तरी त्याचा त्याची जी काय म्हणू आपण त्याला, त्याचा जो कारभार आहे तर तो कारभार मुख्यमंत्र्यांच्याच नेतृत्वाखाली होणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांचं मुंबई महापालिकेच्या कामावरती बारकाईने लक्ष असणार आहे, कारण इतके प्रोजेक्ट्स मुंबईमध्ये चालू आहेत आणि ते नव्यानं महापौर होणाऱ्या व्यक्तीच्या व्यक्तीवरती आपल्याला जर व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करून जर ते केले तरच ते वेळेत पूर्ण होऊ शकतील. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईचे महापौर कुणीही असोत, मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्र्यांची त्यांच्यावरती नजर असणार आहे, त्यांच्यावर लक्ष असणार आहे, मार्गदर्शन असणार आहे. आणि ती बाब एका प्रकारे काय ज्याला मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचं सरकार आहे आणि त्याच पक्षाचे महापौर आहे असं खूप कमी वेळा घडतं. म्हणजे मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचा असणं आणि महापौरही तुमचा असणं, त्यावेळेला एक वेगळा वेगळी गती, वेगळा वेग येतो, जबाबदारी पण असते. त्यामुळे मला असं वाटतं की ती पण गोष्ट फार महत्त्वाची आहे. त्यामुळं महापौरपदी नवीन व्यक्ती असेल, मराठी व्यक्ती असेल, हिंदू व्यक्ती असेल, ती देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतली असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा व्यक्ती महापौर होईल की जो कार्यक्षम असेल आणि ज्याला या सगळ्या गोष्टींचा बऱ्यापैकी अंदाज असेल, कारण अशाच व्यक्तीला महापौर आत्ताच्या घडीला करणं मुख्यमंत्र्यांसाठी महत्त्वाचं आहे. कारण तसं असेल तर मग त्यांना जे दोन हजार तीसपर्यंत करायचं आहे मुख्यमंत्र्यांना, ते जे वारंवार बोलत आहेत, तर ते करण्यासाठी म्हणून त्यांचा वेग मुख्यमंत्र्यांच्या वेगाशी जुळवून घेऊन काम करणारा माणूस मुंबईचा महापौर असू शकेल.
मला असं वाटतं की आता म्हणजे निकाल हा स्पष्ट झालेला आहे. एकशे सोळा महायुतीच्या जागा मुंबईत आलेल्या आहेत, त्र्याहत्तर ठाकरे बंधूंच्या मुंबईत जागा आलेल्या आहेत, काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या चोवीस आलेल्या आहेत. गोष्ट स्पष्ट आहे, ठाकरेंचा आता विरोधी पक्षनेता बसेल आणि भाजपचा महापौर बसेल असंच चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. याच्याबद्दल आणखीनही आपण अनेक विश्लेषण करणार आहोत, एवढ्यावरच हा विषय सीमित राहणार नाही, कारण की अजूनही पुढे बऱ्याच गोष्टींची क्लॅरिटी येणं गरजेचं आहे. पण जे ट्रिपल इंजिनचं त्यांचं स्वप्न होतं ते मुंबई महानगरपालिकेपासूनच आता त्यांचं पूर्ण झालेलं आहे. महाराष्ट्रातली सगळी महानगरं त्यांच्यावरचा महापौर हा भाजपचा असेल. आता हे ट्रिपल इंजिन सरकार किती प्रभावीपणे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामधनं महाराष्ट्र चालवतो, महाराष्ट्रातनं चालतं, हे सुद्धा आपल्याला बघायचं असणार आहे आणि त्यावर आपणही लक्ष ठेवून असणार आहोत की ती कामगिरी ते कशा पद्धतीने भूषवतात. उद्या परवामध्ये याबद्दलच्या घडामोडी समोर येतीलच की शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये नेमका कुणाचा महापौर बसणार, तो अडीच अडीच वर्ष वाटून असणार का की पाच वर्ष सलग बसेल, स्थायी समितीचं अध्यक्षपद कुणाकडे जाईल, अनेक यातल्या गोष्टी आहेत. आणि आपण वॉर्ड निहाय सुद्धा जसा हा निकाल स्पष्ट होईल, कारण की आता आपण यावर बरीचशी चर्चा केलेलीच आहे, पण उद्या सुद्धा याबद्दल आपण अनेक विश्लेषण करणार आहोत. काही प्रतिक्रिया या उद्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसांनी ऑलरेडी त्याचे सुतोवाच केलेले आहेत की उद्या सकाळीही काही प्रतिक्रिया येतील, त्यामुळे आपल्याला उद्या सुद्धा याबद्दलची विश्लेषण करायची आहेत. पण आज दिवसभरामध्ये मुंबई तकवर तुम्ही या मुंबई महानगरपालिकेच्या निकालासंदर्भात आणि तसंच राज्यभरातील सुद्धा इतर सर्व अठ्ठावीस महानगरपालिकांसंदर्भातल्या विश्लेषण तुम्ही पाहिलं. मुंबई तकवरचे प्रत्येक अपडेट्स जे लाईव्ह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले त्यालाही तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात. हाच तुमचा विश्वास मुंबई तकवरचा असाच कायम राहू दे. इथून पुढे म्हणजे आता निवडणुका जरी संपलेल्या असल्या तरी अजून झेडपी निवडणुका बाकी आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये कोणाची कामगिरी कशी राहते आणि मुंबई महानगरपालिकेसह इतरही महानगरपालिकांमध्ये कुणाचा महापौर बसतो, या सगळ्या संदर्भात उद्या सुद्धा ज्या घडामोडी घडतील त्याही आम्ही तुम्हाला मुंबई तकवर लाईव्ह दाखवू. तुर्तास आज दिवसभरामध्ये आम्ही हे सगळं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं, ते तुम्ही पाहिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सध्या इथेच थांबतोय, बघत रहा Mumbai Tak.
Welcome to Sandip University, U G C recognized private university.
Futuristic infrastructure, two hundred fifty plus acre world-class campus. Research, entrepreneurship, and one hundred percent placement assistance. Admissions open. Shape your future today.
भटकंतीचा निरोप आहे.
मँगो हॉलिडेज.
स्वागतास हा युरोप आहे. Mango holidays.
नमस्कार, मी संदीप खरे, भटकंतीवर नितांत प्रेम करणारा कवी. नुकतीच ही भटकंती केली युरोपमध्ये. संस्कृती, इतिहास, खास जागा. नुसतं बघितलं नाही तर समजावून घेतलं. मँगो हॉलिडेज सोबत आम्ही युरोप नुसता दाखवत नाही तर समजावून सांगतो. Mango holidays.
Hello everyone, my name is Yash Sultan. I got A I ninety-six in J E E Advanced Examination. My aim wasn't just I I T, it was one of the top leading I I Ts. For this I needed consistency in efforts, clarity in concepts, and confidence under pressure. Vidyalankar gave me all this. Be sure with Vidyalankar.
अनेक जागतिक आश्चर्य आणि रहस्यमय घटनांचा मागोवा घेणारी मँगो हॉलिडेजचे संस्थापक मिलिंद बाबर यांच्यासोबत एक आगळी वेगळी साऊथ अमेरिका टूर. किचकट व्हिसांपासून ते दर्जेदार विमान प्रवास, उत्कृष्ट भोजन, आरामदायी हॉटेल्स आणि प्रत्येक दिवसाला लगडलेलं एक अनोखं स्थलदर्शन, फक्त आणि फक्त मँगो हॉलिडेज सोबत. Mango holidays.
Every great journey begins with one bold step. For every I I T J E E, M H T C E T and NEET aspirant, that step is V SET. Alankar Scholarship Cum Aptitude Test, where thousands of bright minds come to prove their potential. So if you're in standard tenth and want to build a strong academic future, appear for Vidyalankar Scholarship Cum Aptitude Test now. Because achievers don't wait, they start early.